कसं आहे, कॉपी कशी करतात ह्याच्यासाठी शाळेत जावं लागतं, ह्याच्यासाठी थोडी मस्ती करावी लागते, ह्याच्यासाठी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसावं लागतं, थोडासा उडान टप्पूपणा करावा लागतो आणि मग कॉपी कशी करतात याची आपल्याला माहिती मिळते. आता हे लोक हे टिंगल टवाळीत घेतील, हे jitendra awhad काय बोलतात. पण कॉपी करण्याला काही स्किल असतं, प्रत्येक जण कॉपी नाही करू शकत. चेहरा असा स्ट्रेट ठेवून असा इथनं ती चिठ्ठी काढायची, ती चिठ्ठी खाली उघडायची आणि असं बघता बघता वरती पेपर लिहायचा. सोपी गोष्ट नसतं. कुठल्या बुरख्यातलं कुठली पोरगी काढणार कॉपी? आणि कॉपी काय फक्त पोरीच करतात? बुरखा पोरी घालतात ना, कॉपी काय पोरीच काढतात? मग उद्या साड्यांवर बंदी आणाल की साडी नाही घालायची म्हणून? ड्रेस कोडवर कॉपी होते का? म्हणजे बुरख्याचंही जर तिची फॅशन म्हणजे तिची रचना बघितली, बुरखा घातल्याने ती कॉपी कुठनं बाहेर काढेल? हे दोन हातनी कॉपी काढावी लागते ना बाहेर, मग ती कशी कॉपी बाहेर काढेल? जरा विचार तर करा हो, तुम्ही काय बोलताय याच्याबद्दल, काय म्हणजे तुझं प्रॅक्टिकल आहे की नाही याचा तर विचार करा.
नितेश राणेंचं असं देखील म्हणणं आहे की धर्माच्या विरोधात गेल्यानंतर काय होतं हे उद्धव ठाकरेंना देखील माहिती, म्हणजे तुमच्यासोबत गेल्यानंतर.
आता धर्माची लढाई कृष्ण अर्जुनानंतर होते तेच सांग. जसं अर्जुनाने कृष्णाने अर्जुनाने अधर्म विरुद्ध धर्म. आता हे नवीन नवीन जे महाभारताचे लेखक आलेले त्यांनीच समजून सांगायचं ते.
पण सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात जाईल त्याचं काही खरं नाही, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं.
काय वाटेल ते बोला तुम्ही. तुमच्याकडे मेजॉरिटी आहे 240 आमदारांची, त्यामुळे काय वाटेल ते बोला. आमच्या धर्माचा हे कराल तर मारून टाकू, तो जिवंत राहील नाही तर तो मरेल, काय वाटेल ते बोला. काय आपल्याला कोण विचारणार आहे? ना मुख्यमंत्रीचं तुम्ही ऐकता, ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता, ना तुम्हाला महाराष्ट्राच्या धर्माबद्दल काय माहिती आहे. बोला. धर्म काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे, धर्म कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे. तुम्हाला म्हणजे ह्या बोलणाऱ्यांना जेवढा धर्म समजतो तेवढाच धर्म आम्हालाही समजतो. आम्ही त्याच धर्मात जन्माला आलो. त्या धर्माची शंकराचार्यासारखी आपल्याला खूप काय आपल्याला ती हे मिळालंय असं काय समजायला जाऊ नका.